नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF सोबत सराव पेपर नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला या सर्व PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न परीक्षेमध्ये पडणारे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, अगम्य या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? बघा अगम्य या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे विद्यार्थी मित्रांनो, अगम्य म्हणजे न समजणार या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, भूपाल या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? भूपाल या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील राजा या ठिकाणी भूपाल या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, अनुकूल या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा अनुकूल या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 विद्यार्थी मित्रांनो, प्रतिकूल या ठिकाणी अनुकूल या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, दुसऱ्याच्या मनामधील जाणणारा अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा दुसऱ्याच्या मनामधील जाणणारा, बघा मन कवडा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, आवळा देऊन कोहळा करणे या ठिकाणी बघा म्हण आहे विद्यार्थी मित्रांनो, योग्य या ठिकाणी अर्थ आपल्याला सांगाय. आवळा देऊन कोहळा करणे या ठिकाणी म्हण आहे, या म्हणीचा आपला योग्य अर्थ सांगायचा आहे. बघा आवळा बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 4 राहील, अल्प मोबदला देऊन भरपूर काम करून घेणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 6, खडे चारणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला खडे चारणे वाक्यप्रचार योग्य या ठिकाणी अर्थ आपल्याला सांगायचा आहे, खडे चारणे.
बघा, खडे चाळणे म्हणजे पराभूत करणे या ठिकाणी आपले योग्य या ठिकाणी अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 7 बघा, खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला अविकारी शब्द ओळखायचा आहे. बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला अविकारी या ठिकाणी शब्द ओळखायचा आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील क्रियाविशेषण या ठिकाणी आपला अविकारी शब्द राहील. प्रश्न क्रमांक 8 बघा, मी रस्त्याने जात असेन हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा, मी रस्त्याने जात असेन हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, अपूर्ण भविष्य काळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक बघा 9 बघा, दिग्विजय हा शब्द खालीलपैकी कोणत्या संधीचं उदाहरण आहे? बघा, दिग्विजय हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या संधीचे या ठिकाणी उदाहरण आहे? दिग्विजय हा शब्द. बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील व्यंजन संधी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 10 बघा, चा ची चे हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय? बघा, चा ची चे हे प्रत्यय पुढीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो चा ची चे हे प्रत्यय षष्ठी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. ऑप्शन क्रमांक पुढचा बघा, आजन्म हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे? बघा, आजन्म जन्मापासून, बघा आजन्म म्हणजे बघा जन्मापासून, आजन्म हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या या ठिकाणी समासाचे या ठिकाणी उदाहरण आहे आजन्म? बघा, अव्ययभाव समास या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 12 बघा, महाराष्ट्र राज्य खादी व ग्राम उद्योग मंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? महाराष्ट्र राज्य खादी व ग्राम उद्योग महामंडळ बघा यांचं मुख्यालय विद्यार्थी मित्रांनो मुंबई या ठिकाणी यांचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड या ठिकाणी आहे. तर या विद्यापीठाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील स्वामी रामानंद तीर्थ या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील सन 1994 मध्ये या विद्यापीठाची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती कृषी विद्यापीठ आहेत? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण बघा 4 कृषी विद्यापीठ आहेत. प्रश्न क्रमांक 15 बघा, महाराष्ट्राला प्रामुख्याने अरबी समुद्रामधून येणारे नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून पाऊस पडतो. तर नैऋत्य मोसमी वारे हे पुढीलपैकी कोणत्या कालखंडामध्ये या ठिकाणी पाऊस बघा नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून पाऊस पडतो. बघा बघा नैऋत्य मोसमी वारे हे बघा खालीलपैकी कोणत्या कालखंडामध्ये या ठिकाणी वाहतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून पाऊस पडतो तर नैऋत्य मोसमी वारे बघा जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये पाऊस पडतो.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्य शासनाच्या वतीने बघा रोजगार हमी योजना खालीलपैकी कोणत्या वर्षापासून चालवली जात आहे? बघा महाराष्ट्र शासनाच्या वतीने बघा रोजगार हमी योजना खालीलपैकी कोणत्या वर्षापासून चालवली जात आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, सन 1972 पासून महाराष्ट्र शासनाच्या वतीने रोजगार हमी योजना चालवली जात आहे. पुढचा प्रश्न बघा, देशामध्ये सहकारी चळवळीमध्ये अग्रेसर असलेले राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य देशामध्ये बघा चळवळीमध्ये या ठिकाणी अग्रेसर असलेलं राज्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या एका गटामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये मिठागारे आहेत? खालीलपैकी कोणत्या एका गटामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मिठागरे आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, ठाणे असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, या सर्व जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो मिठागरे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधील अतिपूर्वेकडचे जिल्हे खालील महाराष्ट्र राज्यामधील बघा अतिपूर्वेकडचे जिल्हे खालीलपैकी कोणते जिल्हे आहेत? बघा ऑप्शन क्रमांक 4 राहील, गोंदिया आणि गडचिरोली हे जिल्हे महाराष्ट्रामध्ये अतिपूर्वेकडचे जिल्हे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोदावरी नदीवरचं जायकवाडी हा जलविद्युत प्रकल्पाला खालीलपैकी कोणत्या देशाचं साह्य हे लाभले? बघा गोदावरी नदीवरचं जायकवाडी हा जलविद्युत प्रकल्प आहे, तर या देशाला पुढीलपैकी कोणत्या देशाचे साह्य लाभले होते? बघा विद्यार्थी मित्रांनो, जायकवाडी या प्रकल्पाला जपान या ठिकाणी जपान या देशाचे साह्य हे लाभले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कृष्णा नदीवर राज्यामध्ये पुढीलपैकी कोणते धरण बांधण्यात आले? बघा कृष्णा नदीवर खालीलपैकी कोणते धरण बांधण्यात आलेलं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, कृष्णा नदीवर विद्यार्थी मित्रांनो धोमे धरण बांधण्यात आलेलं आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक कॉर्पोरेशन मेल्ट्रॉन यांचं मुख्यालय बघा मेल्ट्रॉनचं मुख्यालय विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? मेल्ट्रॉनचं मुख्यालय बघा मेल्ट्रॉनचं मुख्यालय विद्यार्थी मित्रांनो मुंबई या ठिकाणी मेल्ट्रॉनचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला महाराष्ट्रामध्ये बघा रत्नागिरी जिल्हा विद्यार्थी मित्रांनो, तर रत्नागिरी या जिल्ह्याला खालीलपैकी किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा हा लाभलेला आहे? बघा महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक किनारपट्टी रत्नागिरी जिल्ह्याला आहे, तर 237 एवढी या ठिकाणी किनारपट्टी ही लाभलेली आहे. प्रश्न क्रमांक 24 बघा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणच्या गणपतींना गिरिजात्मक असे म्हणतात? बघा खालीलपैकी कोणत्या ठिकाणच्या गणपतीला गिरिजात्मक असे म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, लेण्याद्री येथील गणपतीला गिरिजात्मक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी खालीलपैकी कोणत्या? भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी खालीलपैकी कोणता आहे?
बघा, भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी म्हणजेच गंगा नदीमधला डॉल्फिन हा भारताचा बघा राष्ट्रीय जलचर प्राणी आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मालदीव या देशाची राजधानी पुढीलपैकी, मालदीव या देशाची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? बघा, मालदीवची बघा राजधानी माले या ठिकाणी मालदीवची या ठिकाणी राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शिवपुरी हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात, शिवपुरी हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? शिवपुरी. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, शिवपुरी हे राष्ट्रीय उद्यान मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा, लखनौ हे शहर कोणत्या नदीच्या काठी? लखनौ हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, लखनौ शहर विद्यार्थी मित्रांनो गोमती नदीच्या काठावर. बघा, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुलताई मध्य प्रदेश या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम होतो? मुलताई मध्य प्रदेश या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम होतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, तापी नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कल्पकम हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये? कल्पकम हा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? कल्पकम. बघा, कल्पकम हा अणुविद्युत प्रकल्प तामिळनाडू या राज्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सुवर्ण क्रांती खालीलपैकी कशाच्या उत्पादनासंबंधीची क्रांती आहे? सुवर्ण क्रांती खालीलपैकी कशाच्या उत्पादनासंबंधीची क्रांती आहे? सुवर्ण क्रांती. बघा, फलोत्पादन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पन्नालाल घोष हे पुढीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित? पन्नालाल घोष पुढीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित? पन्नालाल घोष तर बासरी वादक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रास दांडिया हे लोकनृत्य खालीलपैकी कोणत्या राज्याशी? रास दांडिया हे लोकनृत्य खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? रास दांडिया. बघा, गुजरात राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खजुराहो लेणी. बघा, खजुराहो लेणी भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यामधल्या लेणी? खजुराहो लेणी खालीलपैकी कोणत्या राज्यामधल्या लेणी आहेत? बघा, या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 1 राहील, खजुराहो लेणी विद्यार्थी मित्रांनो मध्य प्रदेश या राज्यामधल्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गुलमर्ग सोनमर्ग हे थंड हवेची ठिकाणे कोणत्या राज्यामध्ये? सोनमर्ग गुलमर्ग ही थंड हवेची ठिकाणे पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहेत? बघा, गुलमर्ग सोनमर्ग विद्यार्थी मित्रांनो जम्मू काश्मीर या राज्यामधली थंड हवेची ठिकाणे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भगीरथी आणि अलकनंदा यांच्या एकत्रित प्रवाहांना बघा एकत्रित प्रवाहांना पुढीलपैकी कोणती नदी म्हणतात? भगीरथी आणि अलकनंदा यांच्या एकत्रित प्रवाहाला कोणती नदी म्हणतात? तर त्यांना गंगा नदी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलच्या कारकिर्दीमध्ये जिल्हा अधिकारी हे पद निर्माण करण्यात आले होते? बघा, खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलच्या कारकिर्दीमध्ये जिल्हा अधिकारी हे पद या ठिकाणी निर्माण करण्यात आले होते?
बघा, जिल्हा अधिकारी हे पद विद्यार्थी मित्रांनो वॉरन हेस्टिंग यांच्या कारकिर्दीमध्ये या ठिकाणी जिल्हाधिकारी हे पद निर्माण करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्याचा पोलीस ध्वज बघा पुढीलपैकी कोणत्या रंगांचा असतो? बघा, महाराष्ट्र राज्याचा बघा पोलीस ध्वज विद्यार्थी मित्रांनो गडद निळा या रंगाचा या ठिकाणी पोलीस ध्वज असतो. प्रश्न क्रमांक पुढचा, महाराष्ट्र राज्यामध्ये बघा पहिली महिला कारागृह अधीक्षक खालील बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा पहिली महिला कारागृह अधीक्षक खालीलपैकी कोण होत्या? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो स्वाती साठे महाराष्ट्र राज्यामधल्या पहिला महिला कारागृह अधीक्षक होत्या. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, रास्त गोफ्तार म्हणजेच खरी बातमी या नावाचं साप्ताहिक खालीलपैकी कोणी रास्त गोफ्तार या नावाचं साप्ताहिक खालीलपैकी कोणी काढले होते? बघा, रास्त गोफ्तार म्हणजे खरी बातमी या नावाचं साप्ताहिक हे दादाभाई नेहरूजी यांनी हे साप्ताहिक काढले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, यवतमाळ हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? बघा, यवतमाळ हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? तर अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, घोडाझरी अस्वल मेंढा हे बघा महाराष्ट्रामधले बघा प्रमुख सरोवर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? घोडाझरी आणि अस्वल मेंढा. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये ती प्रमुख सरोवरे आहेत. प्रश्न क्रमांक पुढे, काटेपूर्णा हे महाराष्ट्रामधलं धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? काटेपूर्णा. बघा काटेपूर्णा हे अकोला या जिल्ह्यामधलं धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढे, कोरकू ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? कोरकू. बघा विद्यार्थी मित्रांनो, कोरकू ही आदिवासी जमात अमरावती या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटी यांची स्थापना खालीलपैकी कोणी सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटी यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील गोपाळकृष्ण गोखले यांनी सर्वंट ऑफ इंडिया सोसायटी यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मोहनजोदडो संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये सापडली? मोहनजोदडो संस्कृती पुढीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये सापडली होती? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील सिंधू नदीच्या खोऱ्यामध्ये सापडलेली होती. प्रश्न क्रमांक मॉन्टेगू चेम्सफर्ड हा सुधारणा कायदा कोणत्या वर्षीचा? बघा मॉन्टेगू चेम्सफर्ड हा सुधारणा कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षीचा तो कायदा आहे? मॉन्टेगू चेम्सफर्ड बघा सन 1919 या ठिकाणी कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इंडियन नॅशनल आर्मी यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? इंडियन नॅशनल आर्मी बघा इंडियन नॅशनल आर्मी यांची स्थापना विद्यार्थी मित्रांनो सुभाषचंद्र बोस यांनी इंडियन नॅशनल आर्मी यांची स्थापनाही केलेली आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, मजूर महाजन संघाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? मजूर महाजन संघ.
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, महात्मा गांधी यांनी मजूर महाजन संघाची स्थापनाही केली होती. बघा पुढचा प्रश्न बघा, बाजीप्रभू देशपांडे यांनी लढवलेली प्रसिद्ध खिंड खालीलपैकी कोणती होती? बाजीप्रभू देशपांडे यांनी लढवलेली प्रसिद्ध खिंड खालीलपैकी कोणती खिंड होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 बघा, पावनखिंड या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, भूतान या देशाची राजधानी पुढीलपैकी भूतान या देशाची राजधानी पुढीलपैकी कोणती भूतान या देशाची राजधानी भूतानची बघा थिंपू या ठिकाणी भूतान या देशाची राजधानी आहे. पुढचा प्रश्न बघा, IMEI ही संज्ञा खालीलपैकी कशा संबंध IMEI ही संज्ञा खालीलपैकी कशा संबंधीची संज्ञा आहे? IMEI बघा IMEI संज्ञा विद्यार्थी मित्रांनो मोबाईल फोन यांच्या संबंधीची संज्ञा आहे. बघा पुढचा प्रश्न, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची बापू कुटी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बापू कुटी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बापू कुटी तर सेवाग्राम या ठिकाणी बापू कुटी आहे. पुढचा प्रश्न बघा, शरीराचे तापमान मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते यंत्र वापरतात? शरीराचं तापमान मोजण्यासाठी कोणते यंत्र वापरतात? तर थर्मामीटर हे यंत्र या ठिकाणी वापरतात. पुढचा प्रश्न बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? लॉर्ड रिपन यांना स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक असे म्हणतात. पुढचा प्रश्न बघा, सेमिनरी हिल्स हे वन उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सेमिनरी हिल्स हे वन उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा सेमिनरी हिल्स हे वन उद्यान विद्यार्थी मित्रांनो नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न बघा, बॉम्ब शोधक पथकामध्ये खालीलपैकी कोणत्या जातीचे श्वान हे उपयुक्त ठरतात? बघा बॉम्ब शोधक पथकामध्ये खालीलपैकी कोणत्या जातीचे श्वान हे उपयुक्त ठरतात? बघा बॉम्ब शोधक पथकामध्ये बघा लॅब्राडोर या ठिकाणी या जातीच्या ठिकाणी श्वान हे उपयुक्त ठरतात. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याचं हिवाळी अधिवेशन कोणत्या ठिकाणी भरते? हिवाळी अधिवेशन बघा हिवाळी अधिवेशन विद्यार्थी मित्रांनो नागपूर या ठिकाणी भरते. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राच्या वायव्येस बघा पुढीलपैकी कोणतं महाराष्ट्राच्या वायव्येला पुढीलपैकी कोणते राज्य आहे? बघा महाराष्ट्राच्या वायव्येला गुजरात हे राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा मॅग्नीज शुद्धीकरण प्रकल्प कोणत्या ठिकाणी? महाराष्ट्र राज्यामध्ये मॅग्नीज शुद्धीकरण प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे? तर भंडारा या ठिकाणी, तुमसर या ठिकाणी मॅग्नीज शुद्धीकरण या ठिकाणी प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न बघा, यावल हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा यावल हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF सोबत सराव पेपर नोट्स तुम्हाला सर्वांची प्रिंट पण काढता येईल. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला सर्व या ठिकाणी 18 IMP PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेच दिल्या जातील. त्याची किंमत फक्त 99 रुपये आहे.